New Trick ने न्यू फोल्डिंग ट्रिकने आपण हे तयार करणार आहोत. कपड्याला मी नॉन वोवन लावून सगळ्या बाजूने शिवून घेतलेला आहे आणि क्विल्ट करून घेतलेला आहे. बघू शकता तुम्ही क्विल्ट मी कसं केलेलं आहे. त्यानंतर जे आहे ते याचं मेजरमेंट जे आहे ते सव्वीस बाय सव्वीस इंच याचं मेजरमेंट आहे. तर मी ते नॉन वोवन वापरते, तुमच्याकडे नसेल नॉन वोवन तर तुम्ही गोणी वगैरे फर्म वगैरे वापरू शकतात किंवा रबर शीटसुद्धा इथे तुम्ही वापरू शकतात. तर मी कपडा जो आहे तो अशा पद्धतीने फोल्ड केलेला आहे. मेजरमेंट जे आहे ते सगळ्या बाजूने सेम आहे. त्यानंतर परत एक फोल्ड करायचा आहे अशा पद्धतीने. व्हिडिओत दाखवल्याप्रमाणे फोल्डिंग करा आणि फोल्डिंग जे आहे ते व्यवस्थित करायचं आहे. जर तुम्ही फोल्डिंग व्यवस्थित केलं नाही, मागे पुढे कपडा झाला तर मेजरमेंट चुकू शकतात. तर अशा पद्धतीने ही जी बाजू आहे ती ओपन बाजू आहे. इथे सगळे भाग भाग जे आहेत ते सगळे ओपन आहेत. त्यानंतर जिथून ओपन भाग आहे तिथून अशा पद्धतीने फोल्ड करायचं आहे. व्हिडिओत दाखवल्याप्रमाणे फोल्डिंग करा. तर अशा पद्धतीने फोल्ड केलेला आहे मी. व्यवस्थित असं फोल्ड करायचं आहे आणि इथे आपल्याला जिथे ओपन भाग आहे तिथे आपल्याला व्यवस्थित पिनअप करून घ्यायचं आहे. सगळ्या बाजू ज्या आहेत त्या पिनअप करून घ्यायचं आहे आणि New Trick ने आपण हे तयार करणार आहोत. मी आहे स्वाती आणि तुम्हा सर्वांचं माझ्या चॅनलमध्ये खूप खूप स्वागत आहे. तर मी सगळ्या बाजूने जे आहे ते व्यवस्थित असं पिनअप करून घेणार आहे आणि मग याच्यावर आपल्याला मेजरमेंट जे आहे ते टाकायचे आहेत. तर खूप सोपी पद्धत आहे, बनवायला खूप इझी आहे, नक्कीच ट्राय करून बघा. तर त्यानंतर मी जे आहे ते इथून मेजरमेंट टाकणार आहे. तर अशा पद्धतीने हा त्रिकोण जो आहे तो तयार झालेला आहे. त्यानंतर आपल्याला जे आहे ते इथे पावणे आठ इंचावर असं मार्किंग करायचं आहे आणि त्यानंतर आपल्याला जे आहे ते इथे साडेपाच इंचावर इथे मार्किंग करायचं आहे. कोपऱ्यापासून आपल्याला मार्किंग करायचं आहे, कोण्यापासून. तर इथे आपल्याला सरळ एक लाईन ओढून घ्यायची आहे आता जिथे आपण मार्किंग केली होती तिथे, आणि ह्या मार्किंग लाईनवरती आपण सरळ लाईन जिथे ओढली आहे तिथे आपल्याला इथून दोन इंचावरती असं मार्किंग करायचं आहे. ओपन बाजूंपासून मी दोन इंचावर इथे मार्किंग केलेली आहे. त्यानंतर इथून कोपऱ्यापासून सुद्धा आपल्याला साडेपाच इंचावर असं मार्किंग करायचं आहे आणि जिथे आपण दोन इंचावर मार्किंग केली होती तिथून अशी सरळ एक लाईन ओढून घ्यायची आहे. बनवायला खूप सोपं आहे, दिसायला सुद्धा खूप सुंदर दिसतं. ही बॅग आपण शॉपिंग बॅग तयार करणार आहोत. तुम्ही इथे याला पर्स सुद्धा म्हणू शकतात. तर आपण जो मार्किंग केलेला भाग आहे तो आपल्याला अशा पद्धतीने कटिंग करून घ्यायचा आहे. तर खूप सोपी पद्धत आहे, नक्कीच ट्राय करून बघा, बनवायला खूप सोपं आहे. तर आपला जो हा भाग आहे तो मी इथे कट करून घेतलेला आहे. त्यानंतर जे आहे ते आपल्याला पिनअप काढून घ्यायचा आहे आणि असा सुंदर असा आकार याचा तयार झालेला आहे. बघू शकता बनवायला खूप सोपं आहे, आकार सुद्धा खूप सुंदर असा तयार झालेला, कुठेही मागे पुढे होणार नाही जर तुम्ही ह्या पद्धतीने फोल्डिंग केलं आणि मेजरमेंट टाकलं तर. तर त्यानंतर जे आहे ते आपल्याला आता अस्तरसुद्धा आपल्याला ह्याच मापाचं कट करून घ्यायचं आहे. कपड्यावरती कपडा ठेवून द्यायचा नसतर आपल्याला कट करून घ्यायचा आहे. तर क-, अस्तरसुद्धा मी इथे कट करून घेतलेला आहे. त्यानंतर तुम्ही इथे पॉकेट लावू शकता. तर तुम्हाला इथे पॉकेट लावायचं असेल तर लावू शकता. याचं मेजरमेंट जे आहे ते आठ बाय सात इंच आहे.
तर ज्या साईडने आहे ना आठ इंच आहे ना त्या साईडने मी दोन्ही साईडने फोल्ड करून घेणार आहे अशा पद्धतीने आणि मग आपल्याला इथे पॉकेट जे आहे ते कोणत्या एका बाजूला आपण जॉईन करू शकतो. तर मी ते पॉकेट जे आहे ते दोन्ही बाजूने फोल्डिंग करून घेतलेलं आहे आणि अशा पद्धतीने इथे सरळ याचे जो कोपरा आहे आपल्याला कट केला तिथे सरळ एक लाईन ओढून घ्यायची आहे आणि इथे आपल्याला असं पॉकेट ठेवून आपल्याला इथे तिन्ही बाजू शिवून घ्यायचे आहेत. तर इथे मी तिन्ही बाजू शिवून घेतलेला आहे. छान असा इथे पॉकेट तयार झालेला आहे आपलं. तर असंच पॉकेट तुम्ही अस्तरवरती सुद्धा सेम असंच बनवू शकता. तर मी इथे अस्तरवरती पॉकेट बनवत नाहीये, तुम्हाला बनवायचं असेल आतमध्ये पॉकेट तर तुम्ही इथे बनवू शकता. तर त्यानंतर जे आहे ते अस्तर यावरती ठेवायचं आहे आणि अशा पद्धतीने पिनअप करून घ्यायचं आहे अस्तरला आणि आपल्याला मग इथे शिवून घ्यायचं आहे. तर इथे आपल्याला सरळ इथे शिवायचं आहे, इथे शिवायचं आहे, इथे शिवायचं आहे आणि इथे शिवून घ्यायचं आहे. चारही बाजूने वरती शिवून घ्यायचं आहे आपल्याला. तर मी ते पिनअप काढून घेते आणि मी ते चारही बाजूने शिवून घेतलेलं आहे, बघू शकता तुम्ही. तर चारही बाजूने मी शिवून घेतले. त्यानंतर हे जे चौकोन आहेत ते आपल्याला हे बॉक्स आहेत ते आपल्याला अशा पद्धतीने फोल्डिंग करून घ्यायचं आहे. सेंटरवरती सेंटर म्हणजे जिथे जॉईंट आहे तिथे पिनअप करून घ्यायचं आहे आणि इथे सरळ शिवून घ्यायचं आहे. त्यानंतर याचा सुद्धा जॉईंट आपल्याला एकावरती एक ठेवून इथे पिनअप करायचा आहे आणि इथे आपल्याला सरळ शिवून घ्यायचं आहे. अस्तर आणि कपडा वेगळा असला पाहिजे अशा पद्धतीने आपल्याला सेंटरवरती सेंटर म्हणजे जिथे जॉईंट आहे तो एकावरती एक ठेवायचा आणि ते सरळ शिवून घ्यायचा आहे. त्यानंतर जो चौथा भाग येईल तिथे आपल्याला थोडासा कपडा जो आहे तो ओपन ठेवायचा आहे अस्तरचा. एवढा भाग मी ओपन ठेवणार आहे अस्तरचा आणि इथून आणि इथपर्यंत आपल्याला इथे शिवून घ्यायचा आहे. जो मार्किंग केलेला भाग होता तो शिवायचा नाहीये. तर बघू शकता इथे चारही भाग जे आहेत ते मी इथे शिवून घेतलेले आहेत आणि जो चौथा भाग होता तो एवढा ओपन ठेवलेला आहे मी आणि आजूबाजूने शिवून घेतलेला आहे. आता जिथून ओपन भाग आहे तिथून आतून कपडा जो आहे तो व्यवस्थित असं बाहेर काढून घ्यायचा आहे आणि कोपरे जे आहेत ते व्यवस्थित असे बाहेर काढायचे आहेत आणि जो ओपन भाग होता तो आपल्याला अशा पद्धतीने डबल फोल्ड करायचा आहे ना ते इथे आपल्याला एक सरळ टीप मारून घ्यायची आहे. तर मी इथे सरळ एक टीप मारून घेतलेली आहे. त्यानंतर हा अस्तरचा भाग जो आहे तो आतमध्ये अशा पद्धतीने टाकायचा आहे आणि आपल्याला इथे काठावरती सगळ्या बाजूने टॉप स्टिच करून घ्यायचा आहे. व्यवस्थित अस्तरचा कपडा आतमध्ये टाकून सगळ्या बाजूने टॉप स्टिच करायचा आहे. तर मी इथे बघू शकता सगळ्या बाजूने इथे टॉप स्टिच करून घेतलेला आहे. छान असं आपलं पुढे पॉकेटसुद्धा तयार झालेलं आहे आणि सगळ्या बाजूने मी टॉप स्टिच केलेला आहे. त्यानंतर आपल्याला इथे हँडल लावायचे आहेत. तर याचा आकार खूप सुंदर असा तयार झालेला आहे. सिंपल आहे, बनवायला खूप सोपं आहे, फक्त व्यवस्थित मेजरमेंट टाका. त्यानंतर मी इथे दोन हँडल घेतलेले आहेत, दोघींचंही मेजरमेंट सेम आहे. साडे चौदा बाय एक इंच याचं मेजरमेंट आहे. याची लांबी जी आहे ते साडे चौदा इंच आहे. त्यानंतर जे आहे ते पॉकेटवरती अशा पद्धतीने आपल्याला फोल्ड करायचा आहे बेल्ट आणि इथे अशा पद्धतीने फोल्ड करून इथे एक इंच आपल्याला शिवून घ्यायचा आहे, चौकोनी एक इंच शिवून घ्यायचा आहे. तर इथे मी पिनअप करून घेणार आणि मग इथे शिवून घेणार. त्यानंतर दुसऱ्या बाजूला सुद्धा आपल्याला सेम ह्याच पद्धतीने जे आहे ते बेल्ट ठेवायचं आहे हँडल आणि इथे अशा पद्धतीने फोल्ड करून इथे एक इंच आपल्याला शिवून घ्यायचा आहे बेल्ट. तर बघू शकता मी एक इंच बेल्ट जो आहे तो असा चौकोनी शिवून घेतलेला आहे. आणि इथे त्यानंतर आपल्याला इथे मेजरमेंट घ्यायचं आहे पॉकेट आणि वरचा जो सेंटर आहे तिथलं मेजरमेंट जे आहे ते दीड इंच आहे. तर दोन्ही साईडने आपल्याला काठावरती दीड दीड इंचावर असं मार्किंग करायचं आहे जिथे जॉईंट आहे तिथे. आणि इथे आपल्याला हँडल ठेवून आपल्याला इथे एक इंच शिवून घ्यायचं आहे हँडल दोन्ही बाजूने. तर मी इथे दोन्ही बाजूने जे आहे ते एक एक इंच हँडल जे आहे ते शिवून घेतलेलं आहे. आणि आपलं जे handpurse आहे ते आपलं शोल्डर पर्ससुद्धा तुम्ही इथे म्हणू शकता. तर तुम्हाला जर मोठ्या साईजचं तुम्हाला शोल्डरमध्ये अडकवण्यासाठी पाहिजे असेल ही बॅग तर तुम्ही हँडल जे आहे ते त्याची लांबी जी आहे ती वाढवून घेऊ शकता. तर इथे जे आहे ते तुम्ही वेलक्रो किंवा टच बटन लावू शकता किंवा चेनसुद्धा लावू शकता. तर पण मी असंच ठेवणार आहे. असंच ही पर्स खूप छान दिसते, बनवायला खूप सोपी आहे. तर इथे जे आहे ते मी सव्वीस बाय सव्वीस इंचाचा कपडा घेतलेला होता. याची लांबी जी आहे ते साडेआठ इंच तयार झालेली आहे, रुंदी जी आहे ती तेरा इंच तयार झालेली आहे आणि याचा बेस जो आहे तो आपला सात इंच तयार झालेला आहे. तर इथे मी सव्वीस बाय सव्वीस इंचाचा कपडा घेतलेला होता. तुम्ही इथे पंचवीस बाय पंचवीस किंवा सोळा बाय सोळा किंवा दहा बाय दहा किंवा वीस बाय वीस इंचाचा सुद्धा कपडा तुम्ही इथे घेऊन अशाच पद्धतीने शिवून घेऊ शकतात. बनवायला खूप सोपी आहे. लहान किंवा मोठी पर्स तुम्ही यामध्ये बनवू शकता. यामध्ये तुमचे पर्स ठेवू शकतात किंवा तुम्ही इथे बाजारामध्ये घेऊन जाण्यासाठी सुद्धा ही पर्स जी आहे ती वापरू शकतात. बनवायला खूप सोपी आहे, नक्कीच ट्राय करून बघा.
बघू शकता ही handpurse जी आहे ती खूप छान अशी तयार झालेली आहे. तुम्ही याला शॉपिंग बॅग म्हणू शकता किंवा पर्स सुद्धा म्हणू शकता. जर तुम्हाला ही अशा पद्धतीने तुम्ही हातामध्ये ठेवून ही पर्स जी आहे ती वापरू शकता, तशी कॅरी करू शकता. तर ही पर्स बनवायला खूप सोपी आहे आणि तुम्हाला जर इथे शोल्डरमध्ये अडकवण्यासाठी पाहिजे असेल तर तुम्हाला हँडल जे आहे ते थोडेसे मोठे घ्यावे लागतील. तर ही पर्स तुम्हाला आवडली असेल, ही बॅग आवडली असेल तर एक लाईक नक्की करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. नेक्स्ट व्हिडिओमध्ये भेटू, तोपर्यंत बाय बाय.